नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोर या विषयाबद्दल अतिशय सुंदर दहा ओळींचा मराठी निबंध. मोर. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर खूप सुंदर दिसतो. मोराच्या डोक्यावर एक तुरा असतो. त्याला हिरवट निळ्या रंगाचा चमकदार पिसारा असतो. मोराची मान गडद निळसर रंगाची असते. तो झाडावर राहतो. मोराच्या मादीला लांडोर असे म्हणतात. पावसाळ्यात काळे ढग दाटून आले की मोर नाचू लागतो. मोर धान्य, फळे, कीटक इत्यादी खातो. मोराच्या पिसांपासून शोभेच्या वस्तू बनवल्या जातात. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधांसाठी आमचे Writing Forever अवश्य सबस्क्राईब करा.